या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
जुन्नर तालुक्यातील पूर येथील कुकडेश्वर मंदिराच्या कळसाचं काम करण्याच्या दिशेनं पहिलं पाऊल पडलं असून कळस बसवण्यापूर्वी मंदिराच्या मजबूतीकरणासह अन्य कामांसाठी सुमारे 2 कोटी 6 लक्ष इतका निधी मंजूर करण्यात आला असून या कामाची निविदा प्रक्रिया नुकतीच सुरू झाली आहे, अशी माहिती खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी दिली आहे. पूर येथील पुरातन कुकडेश्वर मंदिरावर कळस नसल्यानं स्थानिक आदिवासी बांधव गेल्या अनेक वर्षांपासून कळस बांधण्याची मागणी करत होते, परंतु मंदिराचे स्ट्रक्चर वजन पेलण्यास सक्षम नसल्यानं कळस बांधता येणार नाही अशी भूमिका राज्य पुरातत्व विभागानं घेतली होती. परंतु हिंदू मंदिरांमध्ये कळसाचं महत्त्व आहे, त्यामुळे हा कळस उभारण्याची मागणी सातत्यानं केली जात होती. या संदर्भात खासदार डॉक्टर कोल्हे यांनी राज्याच्या पुरातत्व व वस्तू संग्रहालयाचे संचालक डॉक्टर तेजस गर्गे यांच्याशी चर्चा करून कुकडेश्वर मंदिरावर कळस उभारण्याची मागणी केली होती. डॉक्टर गर्गे यांनी मंदिराच्या स्थापत्यशैलीचा अभ्यास करून तज्ज्ञ वास्तुविशारदाकडून प्रस्तावित कळसाच्या बांधकामाचा आराखडा व अंदाजपत्रक करण्याचे निर्देश सहाय्यक संचालक पुरातत्व विभाग पुणे यांना दिले होते. त्यानुसार कळस उभारण्यासाठी नासाडिया वास्तुविशारद व सल्लागार संस्थेची नियुक्ती केली होती. या संस्थेनं केलेल्या पाहणीअंती कळसाचं वजन पेलण्याची क्षमता सध्याच्या स्ट्रक्चरमध्ये नसल्याचं निष्कर्ष नोंदवला होता. परंतु खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी पुन्हा एकदा सहाय्यक संचालक डॉक्टर विलास वहाने व सल्लागार संस्थेचे अधिकारी यांच्या समवेत पाहणी केली होती. त्यावेळी मंदिराचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचा निर्णय घेण्यात आला. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा आग्रह आणि आदिवासी बांधवांच्या भावना लक्षात घेऊन पुरातत्व विभाग पुणे यांनी मंदिराचं स्ट्रक्चर ऑडिट करून घेतलं. त्यानुसार प्रथम मंदिराचं मजबूतीकरण करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक डॉक्टर वहाने यांच्याशी सातत्यानं संपर्कात राहून पाठपुरावा केला. अखेरीस कुकडेश्वर मंदिराच्या छताचं मजबूतीकरण, संरक्षण भिंत, मंदिराच्या आतील व बाहेरील दगडी फरशी मूर्तींचं दुरुस्ती व संवर्धन तसेच माहितीचे फलक आदी कामांचं सुमारे 2,06,34,570 इतक्या रकमेचं अंदाजपत्रक तयार करण्यात येऊन जिल्हा नियोजन समितीकडे मंजुरीसाठी सादर करण्यात आलं होतं. या अंदाजपत्रकास मंजुरी मिळाल्यानंतर दिनांक 18 जानेवारी 2024 रोजी कामाची निविदा प्रक्रिया सुरू झाली आहे. पहिल्या टप्प्यात मजबूतीकरणासह विविध कामे करण्यात येणार असून दुसऱ्या टप्प्यात पुन्हा स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात येणार असून त्यानुसार कळसाचं वजन पेलण्याची क्षमता पाहून कळस बसवण्यात येणार आहे, असं मत खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी व्यक्त केलंय.
त्यामुळे कुकडेश्वर मंदिरावर कळस बसवण्याच्या दिशेनं पहिलं पाऊल पडलंय असं म्हणता येईल. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, Aaj 24 तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.